राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी गुरुवारी लालपरीतून प्रवास करत खोपोली बस स्थानकाची पाहणी केल्यामुळे कित्येक वर्ष असुविधेच्या गर्तेत असलेल्या खोपोली बस स्थानकाला नवी ओळख मिळण्याची आशा निर्माण झाली आहे. गुरुवारी मंत्री प्रताप सरनाईक यांनी अचानक खोपोली बस स्थानकाला भेट दिली. मुंबई पुणे या दोन महानगराचा केंद्रबिंदू असलेल्या खोपोली बस स्थानकातून दररोज शेकडो एसटी बस राज्याच्या कानाकोपऱ्यात जातात. लांब पल्ल्याच्या जवळपास 250 तर तालुक्याच्या विविध कानाकोपऱ्यात 200च्या आसपास गाड्या धावतात. मुंबई पुणे द्रुतगती मार्ग अस्तित्वात आल्यापासून अनेक गाड्या खोपोली बस स्थानकात येत नसल्याने बस स्थानकाचे महत्त्व काहीसे कमी झाले आहे. त्यामुळे बस स्थानकातील समस्या वाढत जाऊन बस स्थानकाला अवकळा आली आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी गुरुवारी दुपारी एसटीने प्रवास करत खोपोली बस स्थानक गाठले. बस स्थानकातील प्रवाशांसोबत चर्चा करत समस्या जाणून घेतल्या. यावेळी त्यांनी पिण्याचे पाणी, स्वच्छतागृह, प्रवासी निवारा शेड येथील सोयी सुविधांचा आढावा घेतला. प्रताप सरनाईक यांचा दौरा गुप्त असला तरी पत्रकारांना त्याची खबर लागली होती.
नाही आहे, परंतु आमच्या पक्षाचे प्रमुख आणि मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांनी मला सूचना केल्या होत्या की आपल्याला राज्यातल्या सगळ्या ST depot, आगार याची पाहणी करायची आणि प्रवाशांच्या काय समस्या आहेत, आमच्या ST कर्मचाऱ्यांच्या काय समस्या आहेत त्या जाणून घेऊन भविष्यामध्ये कसे जास्तीत जास्त सुविधा आपल्याला सर्वसामान्य प्रवाशांना देता येईल ह्यासाठी प्राधान्य द्यायचं आणि त्या माध्यमातून मी सुरुवात केलेली आहे. अचानकपणे जर कुठल्या ST स्थानकाला किंवा आगाराला भेट दिली तर कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना वेळ मिळत नाही, नाहीतर मंत्री येणार म्हटल्यानंतर मस्तपैकी साफसफाई, डागडुजी आणि मस्त स्वच्छता वगैरे करून दाखवतात, परंतु अचानक आल्यामुळे मग तेवढा वेळ त्यांना मिळत नाही आणि वस्तुस्थिती आपल्याला जशी प्रवाशांना वस्तुस्थितीची जाणीव होते तशी आपल्याला होत असताना मी हे राज्यामध्ये सगळीकडे करणार आहे. त्यामुळे अचानक ह्या भेटी देऊन प्रवाशांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत आणि काही प्राथमिक गरजा असतात. तो प्रवाशांनी काय सांगितलं की ST वेळेवर आल्या पाहिजे, STच्या ज्या संख्या आहे त्या फेऱ्या वाढवल्या पाहिजेत, आमचं जे प्रसाधनगृह आहे ते स्वच्छ असलं पाहिजे, प्यायला पाणी असलं पाहिजे, ह्या प्राथमिक गरजा आहे आणि त्या पुरवणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे त्या सुविधा काही लोकांनी असं आम्हाला सांगितलेलं नाही की मस्त अद्ययावत अशा ACच गारेगार बस पाहिजेत आम्हाला, जर 5-5 मिनिटाला त्या बसेस सुटल्या पाहिजे वगैरे, अशा काहीही मागण्या नाही आहेत. सर्वसामान्य महाराष्ट्रातील जो प्रवासी आहे तो सुज्ञ आहे. गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे 1940 पासून चालू झालेली आपली ही STची सेवा आहे, त्यामुळे त्याचा लाभ लोक घेत आहेत. काही त्रुटी त्यामध्ये आहेत हे मात्र नक्की. आमचे अधिकारी कर्मचारी त्यासाठी खूप मेहनत करतायत, त्याला प्राधान्य पण देत आहेत, परंतु सुसूत्रता मात्र आणावी लागणार आहे. काही गोष्टी ह्याही आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे की वाहतूक कोंडी, रस्त्यांवर पडलेले खड्डे, पावसाळ्यामध्ये होत असलेला जोरदार पाऊस ह्यामुळे सुद्धा ह्या प्रवाशांवर आणि प्रामुख्याने आमच्या ST महामंडळावर बरेच काही परिणाम त्यामुळे होत असतात. त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून नवीन बसेस कसं आणता येईल. इलेक्ट्रिक बसेस आम्ही 25 आणि 26मध्ये जवळजवळ 5,000हून अधिक जास्त आणण्याचा प्रयत्न करतोय. 3,000हून जास्त आम्ही डिझेल बसेस ह्या ठिकाणी आणतोय, जेणेकरून चांगल्या सुस्थितीत असलेल्या बसेसनं प्रवाशांना प्रवास करता येईल आणि त्या माध्यमातून सुविधा देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही करू. लोकांचं जे म्हणणं आहे ते लक्षात घेण्यासाठी मी आज ही सुरुवात केली होती आणि आम्हीसुद्धा लहानपणी एसटीतच प्रवास करायचो. म्हणजे आता ठीक आहे, आता मोठे झालो, मोठमोठ्या गाड्या आमच्याकडे आता आलेल्या आहेत, ती वस्तुस्थिती आहे, परंतु जुने दिवस मात्र आम्ही काही विसरलेलो नाही.
प्रवाशांना सर एसटीमध्ये बसायला पण जागा मिळत नाही.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून भविष्यामध्ये हे आमचं जे खातं आहे ते कसं पुढे नेता येईल, आमच्या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना विश्वासात घेऊन प्रवाशांना सुविधा देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न मी करेल. आणि मुख्यमंत्री म्हणून आमचे देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे साहेबांचं हे सरकार जे आहे, महायुतीचं सरकार आहे, अतिशय चांगल्या प्रकारचं सुविधा प्रवाशांना मात्र नक्कीच देईल.
साहेब, रायगड जिल्ह्यामध्ये अद्यापही आंबेत बसस्थानक असेल किंवा पाली बसस्थानक हे अद्याप पाली बसस्थानकाची इमारत पाडून ठेवलेली आहे, नवीन इमारत उभी नाही झाली गेली कित्येक वर्ष. आंबेत बसस्थानक
काय झालं ते?
सर, जुनं प्रशासकीय मान्यता होती, पण त्याच्यात ते काम होणार नाही म्हणून सुधारित प्रशासकीय
दुरावस्था, आंबेत बसस्थानकाची दुरावस्था खराब आहे.
मग ते मला आता ह्या बैठकीमध्ये मला त्या गोष्टी आल्या.
मान्यतेबद्दल. हो सर, मी ते हो.
आंबेत आणि कुठलं म्हणताय तुम्ही?
आंबेत बसस्थानक, पाली बसस्थानक, आंबेत बसस्थानकाची बिल्डिंग खूप जुनी झालेली आहे, तिथे गाड्याही
पाली बस.
दोन्ही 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 दोन्हीचा अंतर्भाव करा.
थांबत नाही, शेवटचं टोक आहे.
Yes sir.
आणि म्हसळा बसस्थानक रस्त्यावरच आहे अजूनही, म्हसळा बसस्थानक पाली.
हा ठीक आहे. मी आता म्हसळा, आंबेत आणि पाली ह्या तिन्ही ज्या बसस्थानकाच्या बाबतीत आपण म्हणालात, आम्ही जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये त्या संदर्भात बैठक लावतोय. ह्या तिन्ही बसस्थानकाच्या बाबतीत चांगला पॉझिटिव्ह निर्णय घेण्यात येईल.
सर, आपल्या माध्यमातून एक विनंती करतो, इथून 8 किलोमीटरवरती खालापूर आहे. खालापूर हे तालुक्याच्या ठिकाण आहे, तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन वगैरे सर्वच खालापूरला आहे. आणि खालापूर ग्रामस्थांनी अनेक वेळा पत्रव्यवहार आपल्याकडे केलेला आहे ST महामंडळाकडे. तर आमची या आपल्या माध्यमातून एवढीच विनंती राहील काही येणाऱ्या सर्व ST खालापूरला थांबाव्या.
का आपण थांबवत नाही आहेत?
सर, पूर्ण महाराष्ट्राच्या गाड्या आहेत, पण साहेब आपल्या
लोकल थांबतात,
खालापूर सर तालुक्याचं ठिकाण आहे.
ग्रामीणच्या असतात गाड्या, बाहेरच्या गाड्या असतात मुंबई जाणाऱ्या, सोलापूर सातारा, त्या गाड्या लॉंग रूटच्या डायरेक्ट जातात, परंतु आपल्या ग्रामीणच्या गाड्या ते सर्व खालापूर गावात जातात.
लॉंग रूट थांबत सगळं जातात.
मग आमच्या पेन खोपोली कर्जत डेपोच्या सर्व गाडी खालापूर जाताना येताना खालापूर गावात जातात.
थांबतात
फक्त लॉंग रूटच्या
बाकी
लॉंग रूटच्या ज्या येणाऱ्या गाड्या
गाड्या साहेब, त्या गाड्या नाही.
नाही.
हायवेवर देतात.
त्यांचं काय म्हणणं आहे की तालुक्याचं ठिकाण आहे, जर त्या ठिकाणी थांबल्या तर फायदा होऊ शकेल तर.
पण साहेब ते आतमध्ये गाव आहे थोडं अर्धा किलोमीटर
खालापूर स्टॉप.
अच्छा, हां, नाही नाही नाही,
आतमध्ये तसं. हा, परत गाडी रिटर्न येते रोडला.
साहेब
आतमध्ये स्टॉप असेल तर होणार नाही. त्यांचं काय म्हणणं, बाहेर थांबवायचे असेल तर आपण प्रयत्न करू.
एक मिनिट. खोपोलीमध्ये सगळ्या शाळा महाविद्यालय असल्यामुळे एक 5-7 किलोमीटरचे विद्यार्थी खोपोलीत येतात, पण आपल्या ST buses रिकाम्या असताना पण स्थानकावर थांबत नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांना परत माघारी घरी जावं लागतं शाळेत वेळेत पोहोचल्यामुळे. त्यामुळे आपण सगळ्यांना आदेश द्यावे.
ते बघून घ्या तुम्ही तक्रार काय ते मॅडमला सांगा, ते करतील.
सर, तुम्ही जी व्हिजिट करता ह्या खोपोली बस स्थानकामध्ये भरपूर दुरावस्था, एक तर कॅन्टीन पण बंद आहे, पाण्याची गैरसोय आहेच आहे. आणि ST ह्या इथं जेवढ्या खोपोलीत पहिल्या थांबत होत्या, मुंबई पुण्यामधलं हे महत्त्वाचं स्थानक आहे मध्यंतरी असलेलं, पण STची संख्या कमी झालेली आहे.
नाही, आपण त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करतोय, म्हणून तर मी ह्या ठिकाणी आलो आहे. आणि तुम्ही जे कॅन्टीन म्हणालात ही वस्तुस्थिती आहे. मी आत्ताच अधिकाऱ्यांना आमचं सांगितलं आहे की निदान कॅन्टीन जरी बंद असेल तर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था प्रवाशांसाठी करणं गरजेचं आहे, ती ताबडतोब केली जाईल. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो याचं रिनिव्हेशन, त्यासाठी राज्य शासनाकडनं 5 कोटी रुपयाच्या खर्चाला मंजुरीसुद्धा मिळालेली आहे. डिझाईन तयार आहे, फक्त काम आता चालू करायचं आहे. ते काम जे आम्ही आता एक निर्णय घेतो आहे की शासन स्तरावर की राज्यातली सगळी जी महत्त्वाची स्थानकं आहेत, A category, B category, C category करून त्यांचं एलिव्हेशनसुद्धा एक सारख्या प्रकारचं करतो आहे, जेणेकरून कुणालाही ते एलिव्हेशन बघितल्यानंतरच जाणीव होईल की बाबा हे आपलं ST स्थानक आहे. त्यामुळे ते एलिव्हेशनमध्ये काही ते बदल आहे, ते बदल सुचवून लवकरच म्हणजे महिन्याभरातच त्या कामाला कशी सुरुवात करता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
कॅमेरामन दीपक जगतापसह मनोज कळमकर, खालापूर.